एमजी रोडवरील नागोरी चहा पिताय सावधान! घाणीच्या साम्राज्यात बनतोय नागोरी चहा, कारवाई होणार का? नागरिकांचा सवाल. अन्न व औषध प्रशासन विभाग झोपेत. दिवसभरात एक चहाचा घोट मारल्याशिवाय काही जणांचा दिवस पूर्ण होत नाही. पण खऱ्या अर्थाने मुंबई, नवी मुंबई, पनवेल या ठिकाणी नागोरी चहा सर्वात लोकप्रिय आहे. नागोरी चहा बसून पिण्यात एक चांगला आनंद असतो. नागोरी चहाची टेस्ट काही औरच असते. मात्र पनवेल शहरातील एमजी रोडवरील मुस्लिम नाका या ठिकाणी असणाऱ्या नागोरी चहा बनवला जातो त्या ठिकाणी इतकी अस्वच्छता असून खराब पाण्यामध्ये ग्लास धुणे, महिनोन महिने पिण्याच्या पाण्याची टाकी साफ न करणे, तेच पाणी चहा बनवण्यासाठी वापरणे असा प्रकार होत असल्याने नागोरी चहा आरोग्यासाठी धोकादायक असून मुस्लिम नाक्यावरील एमजी रोडवरील नागोरी चहा पीत असाल तर एकदा व्हिडिओ नक्कीच बघा. या वृत्तानंतर अन्न व औषध प्रशासन तसेच पनवेल महापालिका आरोग्य विभागाने अशा ठिकाणी योग्य पाहणी करून कारवाई करणे गरजेचे आहे. तसेच नागोरी चहाचे दुकान सील देखील करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. Video report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.